दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काही दिवसांपूर्वी चांदवड मनमाड रोडवर अवैधरित्या मद्यसाठ्याची वाहतूक करणाऱ्या कारने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओला दिलेल्या धडकेत राज्य उत्पादन शुल्क Nashik विभागाचे जवान जागीच ठार झाले होते. या घटनेत लासलगाव police ठाण्याचे 2 police अंमलदार देखील गंभीर जखमी झाले होते. या प्रकरणी चांदवड police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेची तात्काळ दखल घेऊन यातील गुन्हेगारांना तातडीने अटक करण्याकामी जिल्ह्यात व परराज्यात पथके रवाना करण्यात आली होती. या कारवाईत पोलिसांनी काही आरोपींना अटक करून गुन्हा उघडकीस देखील आणला होता. मात्र उर्वरित फरार आरोपींचा शोध पथकाकडून सुरू होता. याच पार्श्वभूमीवर पथकाने भावेश कुमार प्रजापती या फरार आरोपीस नंदुरबार तळोदा येथून शिताफीने ताब्यात घेतले. सदरची कामगिरी Nashik ग्रामीण जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजू सुर्वे, police उपनिरीक्षक नाना शिरोळे, police हवालदार गणेश वराडे, मुकेश महिरे, धनंजय शिलावटे, police नाईक संदीप झालटे तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाचे police नाईक प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले, भाऊसाहेब टिळे यांच्यासह पथकाने केली आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.